संकटाच्या वेळी गुरुला, भगवंताला साकड घालण्याची आपल्याकडे प्रथा आहे. मला ह्यातून बाहेर काढ, मग मी अमुक अमुक करेन, असा निरोप देवाकडे पोचवण्याच्या मार्गाला नवस असे म्हणतात. खरं आहे का? म्हणजे मला ही प्रथा स्वार्थीपणाचा कळस वाटतो. आपल्या वर्तमानाचे वर्णन करून मला ह्यातून बाहेर काढ ही विनवणी कितपत योग्य आहे? त्याला जर मी माझा भगवंत मानतो तर माझी सत्य परिस्थिती त्याला ज्ञात असणारच ना? आणि स्वामी समर्थांनी सांगितल्याप्रमाणे भोग हे भोगूनच संपवता येतात. त्याप्रमाणे हे समर्था, माझे भोग आहेत आणि मला ते भोगावेच लागणार आहेत. ह्या कठीण परिस्थितीत माझे मनोधैर्य खचू देऊ नकोस. मला अशीच तुझी भक्ती सेवा करण्याचे सामर्थ्य दे, असे मागणे जास्त योग्य ठरणार नाही का? स्वामी समर्थ हे एका साध्या जीवनशैलीचे अनुयायी होते. त्यांचा प्रमुख उद्देश होता की भक्तांनी आपल्या जीवनातील संकटाचा सामना धैर्याने केला पाहिजे. संकटे ही जीवनाचा भाग आहेत आणि ती निघून जाणारी आहेत, हे सम स्वामी समर्थ नेहमी सांगत असतात. त्यांच्या प्रत्येक कृतीत भक्तांसाठी एक संदेश होता, जो जीवनाच्या कठीण प्रसंगातही त्यांना उभं राहायला प्रेरणा देत होता. एक दिवस एका भक्ताने स्वामी समर्थांकडे एक मोठं संकट घेऊन येत त्यांना सांगितलं की त्याच्या घरात मोठे आर्थिक संकट आले आहे. त्याला जीवनात धीर देण्याची गरज आहे आणि मार्गदर्शन मिळण्याची गरज होती. स्वामी समर्थ त्यांनी त्या भक्तास शांतपणे ऐकून घेतलं आणि त्याच्या मनाच्या गोंधळात शांती निर्माण करण्यासाठी त्याला आश्वासन दिलं. स्वामी समर्थांचे आश्वासन होते की प्रत्येक संकटांचा सामना योग्य धाडसाने केला पाहिजे. ते म्हणाले, संकटे ही आपली परीक्षा घेतात, परंतु त्यांना जिंकण्यासाठी आपल्याला आत्मविश्वास आणि धैर्य लागते. स्वामी समर्थांनी त्या भक्ताला सांगितलं की त्याच्या मनामध्ये पवित्रता आणि शांती असली पाहिजे. जेव्हा मन शांत होतं तेव्हा जीवनातील प्रत्येक गोष्ट योग्य रीतीने सुसंगत होईल. त्यानंतर स्वामी समर्थांनी त्याला एक मंत्र दिला, जो तो नियमितपणे म्हणत जाईल. हे मंत्र भक्ताच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा निर्माण करतील आणि संकटावर मात करण्याची क्षमता वाढवतील. स्वामी समर्थांनी त्या भक्ताला विश्वास दिला की संकटे असले तरी ते लवकरच निघून जातील. संकटांचा सामना करण्याची खरी किमया स्वामी समर्थांच्या शिकवणीतच आहे.
त्यांचे शिक्षण हे एक जीवनाचं सूत्र होतं. त्यांनी प्रत्येक भक्ताला हे शिकवलं की संकटातून काढण्यासाठी आध्यात्मिक साधना, आत्मविश्वास आणि शांती यावर विश्वास ठेवला पाहिजे. त्या दिवशी त्या भक्ताने स्वामींच्या आशीर्वादाने आणि मंत्राने आपल्या जीवन बदललं. त्यांच्या घरातील आर्थिक संकटही दूर झालं आणि त्याला पुन्हा एक नवा उत्साह मिळाला. स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने त्यांचे जीवन पुन्हा सुरळीत झालं. स्वामी समर्थ यांच्या कृपा आणि शिकवण यामुळे हजारो भक्तांचे जीवन सुधारले. त्यांनी शिकवले की संकटं ही आपल्याला अधिक मजबूत बनव बनवण्यासाठी असतात. जेव्हा आपण संकटांचा धैर्याने सामोरे जातो, तेव्हा त्यातूनच आपली खरी शक्ती प्रकटते. स्वामी समर्थांचे आशीर्वाद घेऊन अनेक भक्त त्यांच्या संकटातून बाहेर पडले आणि त्यांच्या जीवनात नवा आशावाद आणि उमंग आला.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you. धन्यवाद.